माझा फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स आहे.
खूपच छान मजा आले.
खूप प्लेझेंट वाटतंय.
नमस्कार. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पा ज्याप्रमाणे आपल्या भक्तांना भेटण्यासाठी आतुर झालेला असतो, त्याचप्रमाणे भाविकही आपल्याला बाप्पाला भेटण्यासाठी तितकेच आतुर झालेले असतात. एवढंच नाही तर भाविकांना आपल्या बाप्पाला डोळे भरून पाहायचं असतं. राज्यातून नाही तर देशाच्या कानाकोपऱ्यातून भाविक सुंदर देखावे बघण्यासाठी येत असतात. मी आज मुंबईच्या मानाच्या गणपतींपैकी एक मानला जाणारा गणपती म्हणजे चिंचपोकळीच्या चिंतामणीला भेट द्यायला आली आहे. तुम्ही बघू शकता चिंचपोकळीचा चिंतामणी अगदी थाटात आसनस्थ झाला आहे. तर या वर्षीचा जो देखावा आहे तो छावा चित्रपटात जसं साकारण्यात आलेला सेट होता त्याचप्रमाणे चिंतामणीचा सुंदर देखावा साकारण्यात आलेला आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता भाविकांचा जनसागर लोटला आहे. भाविकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणारच आहोत. त्याआधी आपण मंडळाच्या पदाधिकाऱ्यांशी आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांशी बोलणार आहोत. चला.
हे आमचं मंडळ एकशे सहा वर्ष जुनं आहे. ते आमच्या एकशे एकोणीसशे वीस सालची स्थापना आहे आणि त्यापासून जे आमचे जे वय खूप मोठ्या वयस्कर त्या लोकांनी हे मंडळ जे एक रोपटा लावलं त्यात वटवृक्ष झालेला आहे. हा एक आहे. आणि प्रत्येक वेळेस मंडळ त्या पिढीपासून सामाजिक क्षेत्रात जास्त आलं आहे. म्हणजे त्यावेळेस आमच्याकडे व्याख्यानमाला चालायच्या, आमची अभ्यासिका होती, ग्रंथालय होतं, आरोग्य केंद्र आली एक पन्नास वर्ष झाली आरोग्य केंद्राला. म्हणजे असे नवीन नवीन उपक्रम त्यात मग भर पडत गेली, पिढी बदलली, आणखी त्यात डेव्हलपमेंट होती. असं म्हणजे आज मंडळाचा जो निधी येतो त्याच्यातला चाळीस टक्के उत्सवावर खर्च केला आणि साठ टक्के सामाजिक क्षेत्रावर खर्च केला जातो. जास्तीत जास्त आमचे चिंतामणी भक्तांना कसं सोयीस्कर दर्शन केलं जाईल हे आम्ही पाहतो. त्यामध्ये हा एवढा मोठा रॅम्प नाक्यापर्यंत टाकून त्यांची व्यवस्थित धक्काबुक्की होऊ नये हे आम्ही काळजी घेतोय. पोलीस त्याकरता पोलिसांच्या परमिशन वगैरे हा ब्रिज वगैरे सगळं आम्ही उभारलेला आहे आणि भक्तांची सोय जास्तीत जास्त कशी होईल, त्यांना दर्शन चिंतामणी चांगल्या तऱ्हेने कसं हे मंडळ पाहत आहे.
मंडळाचे हे यंदाचे एकशे सहावे वर्ष आहे. मंडळ फक्त गणेशोत्सव न साजरा करता नवरात्र उत्सव, आरोग्य केंद्र, किलबिल नर्सरी, आरोग्य मेडिकल कॅम्प्स इत्यादी हे वर्षभर कार्यक्रम राबवत असतं. यावर्षी आम्ही म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांचा जो राज्याभिषेकाची थीम आहे त्यानुसार मेघडंबरीमध्ये चिंतामणी जसे संभाजी महाराजांचा राज्याभिषेकाच्या वेळेला ते बसले होते त्याप्रमाणे चिंतामणी या ठिकाणी विराजमान झालेले आहेत.
भक्तांचा जनसागर लोटलेला आहे. हे भक्तांची आमच्या चिंतामणी प्रती असलेली एक श्रद्धा, त्या श्रद्धेच्या पोटी तिथे लोक आलेली आहेत मोठ्या प्रमाणे. आणि मॅनेजमेंट जर म्हणत असाल तर तुम्ही आता तुम्ही बघितलं असेल आमचे कार्यकर्ते प्लस आम्हाला पोलीस मित्र आमचे आहेत, त्यांचं सहकार्य लाभत आहे. आणि आमच्याकडनं आम्ही शंभर टक्के प्रयत्न करतो की लोकांना व्यवस्थित दर्शन करून बाहेर निघता येईल याचा.
गर्दी तर खूप असते, पण मॅनेज करणं आमच्या हातात आहे आणि पोलिसांच्या पण हातात आहे. ते आम्ही चांगल्या प्रकारे करतो, कोणाला पण धक्काबुक्की नाही करतो, सगळ्यांना स- समान दर्शन देतो. असं कोणाला V I P V I P काय नाही, ते खोटं असतं.
आमचं आराध्य दैवत आहे.
किती वर्षापासून तुम्ही इथे येताय?
अं, झाले आता चार पाच वर्ष.
तीन चार वर्ष झाले.
नेहमी येते, रोज दरवर्षी. मला चाळीस वर्ष झाली.
बाप्पासाठी आलोय बस, बाकी काय नाही.
खूप प्लेझेंट वाटतंय.
खूपच छान मजा आली.
चिंचपोकळीच्या चिंतामणीचा विजय असो.